सप्त हिंद केसरी aparajit yodha manya bail, त्याला manya bail म्हणतात, manya bail. आणि एकदम बोलका बोलका चेहरा आहे पूर्णपणे त्याचा, डोळे वगैरे त्याचे सगळे हे केले. पण ती पण नाना, माझा एक प्रश्न आहे, मन्याची जी उणीव आहे ते तर कोणी भरून नाही काढणार आहे.
बोल. बरोबर.
अपराजित आहे ना,
हा, कुठं जाईन तिथंच ते हा, कुठं जाईन तिथं त्याचं काम चालू राहतं.
तिथं बाजी मारलेली आहे.
एवढे त्याचे गाडा वर्ग जे शौकीन आहे, सगळी वाट पाहू ना. जाईन तिथं घाटाचा पै प्रथम हिंद केसरी तूच येतो ना. पहिले स्टार्टला ट्रॅक्टर ठेवला होता कोरगावला.
हम्म, हम्म. नाना
लवकरात लवकर येत माझ्यासारखंच सगळे प्रेक्षक वाट पाहून येत.
येस, ठीक आहे. फायनली मित्रांनो, पंधरा ते वीस मिनिटाच्या स्ट्रगल नंतर आहे ना आपण इथं पोहोचलो. आपला रस्ता भेटत नव्हता ॲक्च्युली, खूप थोडंसं आतमध्ये आहे पण भेटला आपला रस्ता. तर आपण आलो आहे सप्त हिंद केसरी मन्याबाई यांच्या दर्शनाला आलो. आपण दर्शन करून घ्या आधी. म्हणजे ॲक्च्युली खरंच म्हणजे इथं आल्यानंतर ना आपल्याला ते जाणवतं की कोण नक्की हरवलं आपल्या इथून. सप्त हिंद केसरी aparajit yodha manya bail, त्याला manya bail म्हणतात, manya bail. आणि एकदम बोलका बोलका चेहरा आहे पूर्णपणे त्याचा, डोळे वगैरे त्याचे सगळे हे केले. पण ती अगदी खूप म्हणजे काय बोलूया, खूप मस्त, शब्द फुटत नाही, खूप जास्त हे. मित्रांनो बघू शकता तुम्ही, अजून पण आहे, म्हणजे यांच्या शेतामध्ये नाही का भरपूर बैल वगैरे आहेत. गोठाच पूर्णपणे खूप मोठा आहे. म्हणजे तुम्ही तुम्ही हे तुम्ही स्वतः हे सांभाळलं होतं ना आधीपासून?
काय ना काय नाही. हां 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 हो, आधीपासून.
बापरे.
लहान होतं एवढी हे वस्त्र घ्या, हे वस्त्र एवढं वस्त्र होतं आमच्या म्हणजे.
हां, म्हणजे खूप एवढं छोटंसं.
हा, हे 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 हा आहे ना मोन्या.
हां, ह्या मोन्यासारखा होता एवढ्या मन्या, तेवढाच त्यांनी आणलेला.
हं, बांधलेलं.
आता ते सतरा वर्ष, सतरा वर्ष ना, सतरा वर्ष प्रॉपर हे होतं, करेक्ट ना?
हो, सतरा अठरा वर्ष. हो. आतापर्यंत पळतच होता तो, आतापर्यंत घाटाचा राजा.
आणि तो हा ते घाटाचा रस्ता तुम्ही ऐकूनच आहे, अपराजित आहे ना,
हो. हा, कुठं जाईन तिथंच ते हा, कुठं जाईन तिथं त्याचं काम चालू राहतं.
तिथं बाजी मारलेली आहे. हम्म, हम्म,
असं वाटलं नाही ना, अजूनच दोन चार वर्ष हाटला ना, चिरका होता पहिले ना, रागीट होता.
हम्म. पण नाना, माझा एक प्रश्न आहे, मन्याची जी उणीव आहे ते तर कोणी भरून नाही काढणार आहे, बरोबर?
बोल ना. बरोबर, खरं आहे.
पण त्याच्यासारखा अजून एक बनवायचं तुमचं काय चालू आहे?
नाही, बनवायचा प्रयत्न चालू आहे आमचा. हो, आता
कधी उतरणार आहे तो?
आता एक थोडे आठ पंधरा दिवस लागतील ना, थोडे पंधरा दिवसाच्या आसपास येईल.
हे काय एवढं बघ त्याची जागा नाही किती शंभर मीटर.
मन्याची उणीव तर कोण भरू भरून नाही काढू शकत, त्याची जागा नाही कोण भरून काढणार आहे.
मन्या मन्या हो, मन्याची जागा भरून नाही काढू शकत, पण प्रयत्न चालू आहेत आपले. परत सगळे एवढे त्याचे गाडा वर्ग शो शौकीन आहे, सगळी वाट पाहू त्यामुळे तिचं प्रयत्न तर करत नाही ना.
खूप जास्त म्हणजे मला मला ॲक्च्युली मला खरंच आहे ना, म्हणजे खूप वाईट वाटतंय की मी आपल्या मन्याची अशी रे लाईव्हमध्ये कधी मी पाहिली नाही शर्यत, पण मला नक्कीच आवडेल जो कोणता तुमचा पुढचा असेल ना तर मला बघायला, कारण की मी मन्याची जी पूर्णपणे पाहिली आहे ना ती फक्त म्हणजे रीलमध्ये पाहिली आहे किंवा अशी youtube वगैरे वरती वगैरे पाहिली आहे, पण अशी रिअलमध्ये नाही पाहिली.
हा हा येईल ना, येईल ना, लवकरात हां
मला थोडं बघता नाही आलं म्हणजे टाईम वगैरे असून सुद्धा, पण नक्की मला पुढचा रील बघायला भेटेल आणि आपल्या पूर्ण bailgada शर्यतीचे जे प्रेमी आहेत त्यांना सगळ्यांना बघायला भेटेल लवकरच.
लवकर लवकर येईल.
नवीन एक आणलाय मन्या मोन्या म्हणून, तो बघूयात आपण लवकरच येईल, उतरेल शर्यतीमध्ये, आशा करतो आपण. टोटल किती शर्यती मा झाल्या असतील आत्तापर्यंत मन्याच्या?
काय दीड दीड एकशे मोटरसायकली, चार फोर व्हीलर, ट्रॅक्टर दोन, नॅनो कार.
आणि सगळ्या मारलेल्या आहेत.
परत जाईन तिथं घाटाचा पै प्रथम हिंद केसरी तूच येतो ना. पहिले स्टार्टला ट्रॅक्टर ठेवला होता कोरगावला, नाही तर टू व्हीलरच्या पुढं बक्षीस नव्हतं.
हम्म, हम्म. हां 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 हां
पहिलं आपण घ्यायच्या आधी त्यानं तो ट्रॅक्टरचा हिंद केसरीचा पहिला किताब त्याने घेतला होता. परत आपल्या आल्यावर परत वाघोलीला भरणं हिंद केसरी होतं. परत स्कॉर्पिओ, बोलेरो असे भरपूर बक्षिसं भेटले त्याला.
बापरे, खूप जास्त बक्षीस भेटलेले.
आत्तापर्यंत घाटाचा राजा पण राजगुरू केसरीला घाटाचा राजा पण आहे, फायनल पण आहे, तीन दिवसाला राहतो.
हम्म, हम्म, हम्म. आहे तेवढं तर आहे.
हा म्हणजे आत्तापर्यंत त्याच्या पहिल्यापासून आत्तापर्यंत
हम्म, नंतर बकासूर पण भेटीला आलता
हो आलं ते भरपूर बैल येऊन गेले त्याच्यानंतर.
है ना?
हा
वा, कारकीर्दच मोठी होती.
लई
न विसर विसर न विसरण्यासारखीच आहे.
नाही विसरण्यासारखे. जेवढी कोणची बैलात सातत्य नव्हतं तेवढं त्याच्यात सातत्य होतं.
सातत्य, सातत्य इम्पॉर्टंट आहे आणि ते त्या मन्यामध्ये होतं
हा हा
खरंच. पण इथे ना त्या समाधीस्थळी येऊन आहे ना खूप अत्यंत भरून येतं रे यार, म्हणजे मित्रांनो खूप वाईट वाटतंय, भरून येत आहे, पण काय करणार आता, आहे कालचक्र चालू आहे आपलं, ते चालू राहणारच आहे. खूप साथ दिली मन्यानी नानांना आणि बस एवढंच आता नानांना फक्त आता बळ द्यावं आणि मग नानांनी लवकरच bailgada शर्यतीमध्ये अजून एक त्यांचा मन्यासारखाच नाना.
लवकरात लवकर येत माझ्यासारखंच सगळे प्रेक्षक वाट पाहून येत.
येस, ठीक आहे. हे जे बाकीचे बैल बघताय ना आपल्या मागं सध्या, ठीक आहे, हा पूर्ण आपण गोठ्यातनं चाललो आहे बरोबर, तर ही सगळी बैल त्यांचीच आहेत आणि पूर्ण शेत पण. सो ही बैल आता त्यांच्या काम चालू आहे बैलांचं, बैलांवरती त्यांच्या भारी.
मस्त. आणि जो आत्ता नवीन मे बी उतर उतरेल ना तो हाय म्हणून हा येतोय. हां हां ठीक आहे, let's go. तर त्यांच्या घरी जाणार आपण, बघूयात आता त्यांची काय कारकीर्द होती. चला मित्रांनो, आपण आता निघतोय डायरेक्ट आपल्या आ, कामावरती. अ, अत्यंत मी भरून आलं की अशा एका अपरिचित योद्ध्याला आपण आज भेटून आलोय, त्याचं दर्शन घेऊन आलोय. आणि खरंच म्हणजे तो माणसापेक्षा पण अ, मोठाच म्हणावं लागेल. एवढे तर लोक त्याच्या फक्त ह्याला होते. हे खरंच खूप वाईट वाटतं ॲक्च्युली, आणि मन भरून आलं फार. ठीक आहे, असो, आपण निघतोय आता. चला, हा त्यांचाच गोठा आहे. हे जे बघतो ना आपण इकडं, हा पूर्णपणे त्यांचं त्यांचाच गोठा आहे नानांचा. मन्या इकडेच राहायचा. आज आहे ना आपलं खूप दिवसांनी कामात काम म्हणून आपला राजगुरुवाडा पण झाला, हा मन्याबाईचं दर्शन पण झालं, आणि आता आपण एम एस सी बीच्या ऑफिसला इकडे चाललो आता इन्स्टंट. आणि मुख्य म्हणजे आज खूप दिवसांनी वीकडेला आपण आलोय बुधवारी, कारण आपण युजली विकेंडला फिरतो ना, सॅटर्डे संडेला, तर आज वेनसडेला फिरलो आपण. खूप अं, एक वेगळा अनुभव आहे वीक वीकडेला पण फिरायचा, त्यामुळे वेनसडेला फिरलो. रस सांगितलाय, रस घ्यायचा आहे आणि निघायचा आहे. फायनल आलो आता एम एस सी बी ऑफिसला. एम एस सी बी ऑफिसला let see काय म्हणतात बघूयात. हो, फायनली घरी पोहोचलो आपण. एम एस सी बी ऑफिसमध्ये गेलो होतो, पण त्यांचे काय साहेबांशी काय भेट नाही झाली. ठीक आहे, आपल्या गावातले पण एक एम एस सी बीवाले आहेत, अं, ते म्हणले की काय नाही तुमची थकबाकी एवढी आहे तेवढी आहे. अरे माझा प्रश्न तो नाही आहे मित्रांनो तुम्हाला. अरे तुम्ही जरा थोडासा विचार करा. पहिली गोष्ट म्हणजे की जर तुम्ही रेग्युलर जर पाठवत असते ना तर तसा काय प्रॉब्लेम झाला नसता, पण तर तुम्ही रेग्युलर नाही पाठवले, तुमचा रिडिंगवाला तो काय आलेला नाही आहे, आणि माझे एकशे सव्वीस युनिट दाखवतो फक्त मागच्या महिन्याचे, तर मी तेवढेच भरू इच्छितो, बाकीचे अजिबात नाही भरणार आहे. ती तुमची चुकी आहे, ती माझी नाही आहे, कळलं? नाही भरणार आहे मी, होऊ दे काय व्हायचं ते होऊ द्या, पण तुमचे ते एम एस सी बीवाला नाही ना, तुमच्याकडूनच ती चुकी चुकी झालेली सगळी. बघू आपण घेऊ बघून, ठीक आहे, नक्की. असो, आपण एवढं सगळं फिरलो, उन्हाचा जाम चटकारा बसलेला आहे. ठीक आहे, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आवडलं असेल नक्की लाईक करा, शेअर करा, subscribe करा, आणि खरंच भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.